छत्रपती संभाजी महाराज की.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष pravin gaikwad यांना आज अक्कलकोटमध्ये काळं फासण्यात आलं. pravin gaikwad यांना घेरून त्यांच्या डोक्यावर काळी शाई ओतण्यात आली. काळं फासण्याच्या या प्रकरणात शिवधर्म फाऊंडेशन या संघटनेचं नाव आता समोर आलंय. या संघटनेबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न केला असता नेमकी काय माहिती समोर आली आहे पाहूयात. शिवधर्म फाऊंडेशन ही संस्था छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या शिवभक्तांशी संबंधित असून दीपक काटे हा या संघटनेचा अध्यक्ष असल्याची माहिती आहे. या संघटनेने यापूर्वी एका बिडी बनवणाऱ्या कंपनी विरोधातील आंदोलनात आवाज उठवला होता. छत्रपती संभाजी महाराज यांचं बिडीवरचं नाव हटवण्याची मागणी वेगवेगळ्या संघटनांनी केली होती. याच प्रकरणात शिवधर्म फाऊंडेशन ही संस्था चर्चेत आली होती. छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या संबंधित वेगवेगळ्या मुद्द्यांवरून या संघटनेनं आतापर्यंत अनेकदा आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालंय. त्यानंतर आता याच संघटनेनं छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव एकेरी पद्धतीने वापरून आपल्या संघटनेचं नाव ठेवल्याप्रकरणी संभाजी ब्रिगेड पक्ष आणि संघटनेला इशारा दिला होता. त्यावेळी संघटनेचे अध्यक्ष दीपक काटे काय म्हणाले होते पाहूयात.
आमची मागणी ही आहे की संभाजी ब्रिगेडने त्यांच्या नावात असा बदल करावा जेणेकरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अनादर होऊ नये, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं, अन्यथा त्यांनी ते नाव बदलावं. आणि यासाठी आम्ही राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यातल्या छत्तीस जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना निवेदन देत आहोत आणि विनंती करत आहोत की या संघटनेचं नाव बदलावं आणि जर ते बदलत नसतील तर या संघटनेची मान्यता रद्द करावी. कारण हे प्रकरण तेवढं गंभीर आहे, ज्यांनी आपल्या देव देश धर्मासाठी प्राणाची आहुती दिली, ज्याच्यामुळे देवळाचा कळस, गोट्यातली गाय आणि घरातली माई सुरक्षित आहे, अशा महान व्यक्तीचं एकेरी उल्लेख करणं हे पापच आहे. त्याच्यामुळे हे नाव बदललंच पाहिजे अशी आमची स्पष्ट भूमिका आहे.
संभाजी ब्रिगेड या नावाने कार्यरत असलेल्या संघटना व पक्षाकडून वारंवार छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातोय. संभाजी ब्रिगेड या नावात बदल करून धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं नाव करावं, अन्यथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संघटनेची मान्यता रद्द करावी अशी मागणी शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे यांनी यापूर्वीच केली होती आणि त्यानुसारच त्यांनी आज pravin gaikwad यांना काळं फासल्याची माहिती मिळते.
मात्र काळं फासण्याच्या या प्रकरणात शिवधर्म फाऊंडेशन व्यतिरिक्त आणखी कुणाचा हात आहे का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. अक्कलकोटमध्ये आज प्रवीण गायकवाड यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. फतेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमस्थळी पोहोचताच प्रवीण गायकवाड यांना काही लोकांनी घेरलं आणि त्यांना काळं फासलं. यानंतर प्रवीण गायकवाड यांनी गाडीत बसून जाण्याचा प्रयत्नही केला. मात्र या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांना पुन्हा खाली ओढलं आणि काळं फासण्याचा प्रयत्न केला. यावेळेला त्यांना मारहाण झाल्याचा देखील आरोप होतोय. त्यामुळं या घटनेवर आता प्रवीण गायकवाड हे काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.